वेठबिगारीतून तीन पीडितांची सुटका करण्यात आली आहे. तर ही कारवाई अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं केली आहे. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना जाकेश काळे आणि त्याचा मेहुणा किशोर चव्हाण यांनी तीन इसमांना कुठून तरी आणून जाकेश काळे याच्या घरी ठेवून त्यांना उपाशी ठेवत मारहाण करून त्यांच्याकडील वेठबिगारी करून घेत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करत कारवाई कामी रवाना करण्यात आले होते. पथकाने तात्काळ अहिल्यानगर शहरातील बुरुडगाव रोड भोसले आखाडा येथील जाकेश काळे याच्या राहत्या घरी जाऊन खात्री केली असता तेथे फारुख मेहबूब शेख, कृष्णाराम रंगनाथ, बाबूजी सूरजबल्ली असे आढळून आले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांना जाकेश काळे, किशोर चव्हाण यांनी मागील एक दोन वर्षापासून आणून त्यांच्याकडील बळजबरीनं गायीच्या गोठ्यातील काम करून घेत वेठबिगार म्हणून काम करण्यास डांबून ठेवलंय. तर त्यांनी काम न केल्यास त्यांना जेवण न देता हाताने मारहाण करून शिवीगाळ धमकी देऊन गुलामाप्रमाणे वागणूक दिल्याचं सांगितलंय. ताब्यात घेण्यात आलेला इसम जाकेश काळे, किशोर चव्हाण यांच्या विरुद्ध पोलीस नाईक बाळासाहेब नागरगोजे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा कोतवाली पोलीस अधिक तपास करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.